75 वर्षीय ॲडव्होकेट तुकाराम ढोले हे ट्रक ड्रायव्हर हे ते वकील आणि ST चालकपासून वाहक आणि पुढे 10वीचे शिक्षण पूर्ण करून BA ही पदवी घेतली आणि वकिलीचा शिक्षण देखील पूर्ण केले. त्यांनी ठरवा काय करायचे, मनुस्मृती की संविधान हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकाचे प्रकाशन शेतकरी नेते राजाराम पाटील, इतिहास संशोधक वसंत कोळंबे, ॲडव्होकेट दीपक गायकवाड, ॲडव्होकेट गोपाळ शेळके, सामाजिक कार्यकर्ते सुरेश सोनावणे, जनार्दन खंडागळे आदी मान्यवर यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना लोकसभा निवडणुकीच्या निकालात मी हरलो तर मी देशाचा अवतार आहे असे भासवण्यासाठी नरेंद्र मोदी ध्यानधारणा करायला बसले आहेत. मात्र त्यांची ध्यानधारणा ही खोटी असून तुमचे आमचे लक्ष विचलित करण्यासाठी मीडियाला समोर ठेवून ध्यानधारणा सुरू आहे, असा आरोप माजी न्यायमूर्ती विजय कोळसे पाटील यांनी कर्जत येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना केला. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.